वो तो भैया है, आंटी ने चोरी चॉकलेट खा. पाणी पण नाही आतापर्यंत, नुसतीच बघितलं का? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता गाईला सकाळचा ब्लॉग बघितलेलाच आहे, खूप कमेंट आलेले आहेत. तर सर्वांना काळजी करायची गरज नाही आणि हाय तुमच्या जयूवर तुमचा सर्वांचा विश्वास. आणि पाणी ठेवलंय, एक मिनिट पाणी बंद करून येते. ते पाण्याचं ठेवलंय ना वॉशरूममध्ये, आता गरम पाणी लावते ह्याला. तर आता आली पूर्ण घरात, आता किती वाजले ती पण दाखवते. आणि औषधं द्यायची आहेत गायूला, तिला खायला पहिलं दिलं तिथनं आल्यावर मी कपडे एक बकेट आहे ती धुवून काढलं, फरशी पोछा लावले, किचन पूर्ण साफ केलं, एक जाळी भांडी घासून काढली हा गाय. आणि हा हो हा हे बघा काय म्हणते का गाय, चोटी बघा तिनं कसं केलंय.
यहाँ पे यहाँ पे हाँ पे देखो हाँ.
किसो किसो काय म्हणतोय. तर मी एक चोटी का गई तुम्हारी, तर चोटी काढून टाकली. ती एक चोटी, दुसरी वाली रबड काय कोण गई, का गई तुम्हारी चोटी?
मैं छोटी छोटी क्या छोटी.
हा तर आता औषध द्यायचे आहे, खाल्ले. इस पे आओ, इस पे आओ राजा, ऊपर आओ, इस पे इस पे खडे रहो, थंडा लगेगा. तर सॉक्स वगैरे काढून टाकते बरं का. हा इस पे आओ. हा हे बघा, हिच्या उभा केलंय मी. आणि मागं कपडे धुतलेली टाकलेली आहे तिकडं, पोछा बिछा. तर आता कपडे पण सुकवते, तुला औषधं देते लवकर किशा राणीला. तर चला, कंगी तीच ठेवलेली आहे, काय नाही, टिकली तर लावते परत. आणि पूर्ण एक जाळी भांडी, एक जाळी पूर्ण ही उजेड माझा ह्याच्यावर पडतोय म्हणून अंधार पडतोय म्हणून चेहऱ्यावर तुमचा डोळ्यात काळं माझं दिसतंय, नाही तर तुम्हाला वाटेल की असं का काळं दिसतंय. तर बघा, हा हे बघा गेलं बघा तिकडं अजून. हा तो करो. पर तीन हे चारी पाची रूममध्ये पोछा लावला आणि एक जाळी भांडी घासली. सोनूला आज सुट्टी, सोनूमुळं तर मी दवाखान्यात गेली नाही तर विसरून गेली असती. परत कुकर भात लावला, आमटी बनवली आणि काय चपात्या केल्या पटपट. लय म्हणजे लय टाईम किती झालाय, पाण्याचा ठेम नाही माझ्या, चहा सुद्धा पिली नाही, फक्त गायूसाठी. बघा ओ गाय. हां तर चला मग थोडं कपडे सुकून घेऊ आपण. माझं मी तुम्हाला सांगते किती वाजले ती पण दाखवते आणि औषधं कशी खाती का नाही नक्की बघा, पहिल्यांदा दाखवते औषधाबद्दल तुम्हाला. आणि कपडे बघा. तर चला मी कपडे सारून घेते, कपडे सुकवते. इथं चार चार पाच पाच दिवस आपले कपडे सुकत नाही. एक मॅडम खाली बसलेली आहे उन्हात. तर बायकांचे कपडे आता बाहेर स्टँड ठेवले असते, पण एक मॅडम बसली. गायू खूप गप्पा गोष्टी करते, तिला तर आज चोरच बोलली गायू.
तर इतकी काय करू तुम्हाला सांगू शकत नाही. ती मॅडमला म्हणती, तू चॉकलेट चोरी आंटी, मम्मी आंटी चाकू चॉकलेट टॉपी चोरी खाई, चोरीशे खाई म्हणती. ती मॅडम इतकी हसायला लागली, तुम्हाला काय सांगू. म्हणती, बच्चा आजा नीचे. एवढी गप्पा गोष्टी, तू अंकल आहे म्हणती, तू आंटी आहे म्हणती, तू दिदी आहे म्हणती तिला. तर चला भा, आपली कपडे सुकून झाले. भैया आहे, ऐका, भैया आहे. मला काय सांगू, गायू किती गप्पा गोष्टी क- केलं समोरच्या आंटी बरोबर. भैया बघितलं का, बोलतोय. आणि त्या आंटीला बघितलं का, बसू म्हणते, काय भैया? बघा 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 बघा, मला म्हणती आंटी नाही, इकडून बोलते, तुम्हाला दिसणार नाही, त्रास होईल. आं- आंटी नहीं बोलती, आंटी नहीं, वो तो भैया है. आंटी ने चोरी अं, चॉकलेट खाल्लं म्हणती त्या म- त्या मॅडमला, समोरच्या अं, शेजारणीला. ती म्हणती, मॅडम नीचे आ जाओ ना. बघितलं, बघितलं. कोण अंकल है? कोण अंकल है? बघितलं का? त्याला म्हणती आणि डॉक्टराला एवढं बोलत होती, म्हणती, थांबा, दवाई देऊया तिला आपण बोलत बोलत. थांबा, कंबर दुखायला लागली. पण लई बाईवर बोलली आता समोरच्या मॅडम बरोबर. म्हणती, आणि ती चॉकलेट चोरीशे खाई आहे. ती आता हसत होती पोट पकडून पकडून. काय है, क्या है? बघा, ऐका ऐका ते. मम्मा है. कोण आहे? बघितलं का, मम्मा आहे म्हणून आली बघा ती. हे बघा, दादा दीदी आली बघा.
मम्मा गायत्री को लेके घूमने नहीं जगह.
हा, हॉस्पिटल गए थे. बघा, ती जाऊन मिठ्ठे मारून बसली बघा गायू बरोबर. तर अं, टिकली लावले.
नमस्ते सबको.
तरी औषध आणाय गेली होती का नाही सोनू. पिलू आली की लई मदत करते, सोनू मदतच करत नाही. कॅमेरा पकडा, एकटीला पळापळी लागते. तर अं, पिलू उधर हॉस्पिटल में बता रही है, दीदी स्कूल गई, दादा बाहर बैठा, पप्पा स्कूल गए आणि सगळं कपडे वगैरे. तू आजी आहे, तू अम्मा है, म- ये मम्मा है मेरी और वो अंकल है. त्या मला बीपी वगैरे चेक करते ती एवढी. भैया बघा आता, थांबा दाखवते. तर बघा, आले चमचते करते किती त्या अंकलला मावशी. आता अंटीला म्हणते दीदी. बघितलं का?
आणि
आणि
मम्माने पप्पा, मम्माने
मम्मी. हा,
पिलू, तेरा पेन नंबर आ गया.
पिलूच्या पोटात दुखतंय वाटतं. हे बघा बारक. क्या, क्यों हो गया बेटा? हाँ.
आणि
पेट में दुख रहा है दीदी का.
तिला काय पैसे रुपये?
हाँ, औषध घेऊया चला.
मेरा पैर दुख रहा है.
तर आता अशी सगळं बनवून चहाचं प- घोट पण नाही. किती वाजले सांगू का? हा, तीनला दहा मिनिटं कमी आहे. पिलू आली तीनला, पावणे तीनला येते, तीनला दहा मिनिटं कमी आहे. पाणी पण नाही आतापर्यंत. नुसती धावपळ, अशीच कामं अशीच असते. त्यामुळे ना त्या वेळमधनं सुद्धा मी सगळीच आश्चर्य करतात, मॅडम तीन तीन मुलं, साहेबांचं, परत एवढं रूम आणि डेली पोछा असतं माझं. तर सगळी म्हणतात किती बाई करतेस आणि डेली लावतीस का? हो म्हणते, मला डेली पोछाशिवाय राहू वाटत नाही. आणि सोनू, हा, तर ही बघा, ते औषध सांगितलंय त्याला ठेंबा ठेंबा बरोबर. बघू की खाते का. आजा आजा बेटा आजा. तर ही लई कमी. आजकाल डॉक्टर काय करते माहिती आहे का? लहान बाळाचं कुठं कुठलंही बाहेर सिव्हिलमध्ये जावा, कुठे जावा, असं पहिल्यांदा सर्च करतात लहान बाळाचं वर्ष किती आणि त्याला काय.
दवा खाते, दवा खाते, दवा खाते मम्मी,
आजकाल लय दवा खाते दवा.
दवा खाते ना दवाई.
हा, तर बघा एक ड्रॉप देते, कारण अं, हे जर ड्रॉपचं देते आणि सकाळी का नाही घरचं आपलं पहिलं होतं माझं ती दिलेलं आहे. मग तुमच्या तुम्हाला सांगेनच कमी झालंय काय झालंय पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगत राहीन. ओहो, ही त्याचं हे आहे. तर अं, त्यानं सांगितलंय, बघू की आता.
अरे वही मेरे पास भी
हां
वो जो घड़ी है ना, भाई बहुत
थांबा, म्हणजे अं, ती म्हणलंय एका चमच्यात पाच हिस्स, मग त्याच्या वाट त्याच्या हिशोबानंच मी करत आहे. खूप कडक दिसतंय, बघितलं का? अरे मी खाते रे, मी खाते, तम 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 बघितलं? अरे मी खाते रे संग्या तम. थांब, हा थांब थांब, देते हूँ. बघितलं का? थांब थांब, अरे गिर जाएगा यार बेटा. हम्म. थांबा, गिर गए क्या? गिर तो नहीं गया? हा नाही गिरलं. मी चेक करते परत.
दवाई दवाई दवाई.
दबाई दबाई खाली असं खातंय लगेच आपण बघ ना. हम्म. बघा असं करतंय. नहीं खा लिया बोलो, दवाई मैंने खा लिया.
मैंने दवा खा दिया,
मैं अभी अ, मैंने दवाई खा लिया, आप भी खाओ बोलो.
आप भी दवा खा लो.
हा, पाणी ठेवलेलं आहे मी तर आणून पहिलाच. ही बघा, थोडेसे घुसके पिले रे सजे. हा, पाणी पी लिया. ओ नो, बहुत अच्छा है बोलो. तर चला औषध खाती, तिला टेन्शन नाही. चम्मच पण ठेवून टाकते औषध. सोनू, दूसरा वाला औषध उधर ही है. सोनू, तू क्या कर रहा है उधर? पिलू जो पिलू पेट में क्यों दुख रहा है बेटा?
मम्मा पता नहीं,
आ जाओ तो वॉशरूम जाओ. किस तरफ दुख रहा है? पोटात दुखतंय वाटतं.
लेफ्ट लेफ्ट
लेफ्ट साइड पे गैस तो नहीं बन गई?
ना,
फिर क्यों दुख रहा है? मला ती ह्या साईड लेफ्ट साईड दुखतंय वाटतं पिलूचं. बघते.
मैंने दवा पी लिया.
मैंने दवाई पिली. आता चला, आता सो थोडंसं पिलू सोबत टाइम देते पिलूला आणि ह्याला झोपवते. आणि ही बघा चोटी काढून घेते. मम्मी चोटी चोटी म्हणून ओरडत असती. पिलू आजा बेटा, खाना खा लेते हम. तर चला मी का जेवण देते का पिलूला आणि जेवते पिलू सोबत. बाहेर स्टँड ती अं?
मम्मा नहीं खाना बोल रही है,
नाही खालेला. तर आता काढते ती पण.
खाना पड़ेगा बिट्टू.
बाय करतो, बाय.
आता चला, बाय करतो किशो.
बाय कर, बाय.
हे बघा कसं केलंय. तर काळजी घ्या. मी सांगेन तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या औषधाचा काय फरक पडतो गायूला. तर आज मी खूप तडपडीनं गेले, माहिती आहे. सोनू होता म्हणून बरं झालं, नाही तर दुसराच रोड पकडलेला. कुठे गेली?
मम्मी, जाके अजीब से गेट पे जाके.
मी दुसरीकडेच गेली, दुसरीकडेच. तर चला, काळजी घ्या. काय नाही, अं, पण घेऊन आले. धन्यवाद, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.